बाहेरगावून जी मंडळी वगैरे घेऊन आलेली आहे, त्यांनी त्वरित तिथं जायचंय. ते बाकीच्या मंडळींनी बाजूला व्हा, इकडे समोर बसा ना, इकडे या बाकीचे जे उभा आहे ते बाकीच्यांना बी समाधी सोहळा आता चालू झालाय, सगळ्यांनी महाराजांचं दर्शन घेतलंय. जरा समोर इकडे या, इकडे या. इकडले जे उभा मंडळी ते साधू संत राहू द्या. आपण सगळे ग्रस्ती लोकांची समाधी स्मशानभूम्यांमध्ये असतो. आता त्यांचा सोहळा चालू आहे, आपण बाजूला उभा राहून आनंद घ्यायचा, कारण संतांचा समाधी सोहळा हा त्यांचा आनंदाचा पर्व राहतो, संसारी माणसाचा दुःखाचा पर्व राहतो. जरा बाजूला या सारे.
हरिभक्त परायण त्र्यंबकनाथजी महाराज यांचा आज हा अंतिम सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थित पार पडत आहे. खर तर काल रात्री आम्ही इथं 1 वाजेपर्यंत होतो. वैरागडचे भक्त मंडळी, शिरसगावचे भक्त मंडळी, जळगावचे, आपण सर्वांनीच महाराजांना प्रत्येक त्यांच्या गावात ठेवण्यासाठी आग्रह केला होता आणि त्या विषयाचा आम्ही रात्री सर्वांना विनंती करून सर्वांचा आदर केला आणि महाराजांचं प्रस्थ किती मोठं होतं हे रात्री आम्हाला समजलं. आणि आता जेव्हा महाराजांनी आता सांगितलंय की 16 दिवस आपणाला हा उत्सव करायचा आहे, तेव्हा त्याला साहेब, घेगडे साहेब, आम्ही आता विषय मांडला की हा सर्व भार गावकऱ्यांना सोसण्यापेक्षा आपण सर्वांनी मिळून हा भार सोसायचा आहे आणि 16 दिवस हा भव्य दिव्य कार्यक्रम करायचा आहे. त्यासाठी एक 4-5 जण मुलं इथं बसलेले आहेत, ज्यांना आपण त्या कार्यक्रमासाठी दान द्यायचं आहे त्यांनी त्यांच्याकडे ते दान जमा करावं आणि हा आपल्याला 16 दिवसाचा सोहळा खूप भव्य दिव्य असा करायचा आहे.
जातो तू खाली, खाली उतरतो, उतर ना.
सर्वांनी आणि सगळ्यांनी मिळून हा सोहळा आपल्याला पार पाडण्याचा आहे. राहिला सरपंचांनी सांगितलं मंदिराचा विषय, त्या मंदिराच्या विषयासाठी पुढे वेगळा भाग करू आणि राहिलेले नंतरचे जे 7 दिवस आहे आपण सप्त्याप्रमाणे प्रत्येक गावाला पंगत देऊन दर दिवशी आपण इथं कीर्तन ठेवून आणि 16व्या दिवशी असा भव्य दिव्य कार्यक्रम करायचा आहे.
नाही तो उभा राह ना, आज उभा राहायचं करायचं उभा.
आणि त्यासाठी आपल्या भक्तगणांची आणि सर्वांची सहकार्याची गरज आहे. आपण यथाशक्ती आपापल्या हिशोबाने ज्यांच्याकडे बसलेली आहे त्यांच्याकडे आपण दान म्हणून जमा करायचं आहे. एवढी विनंती मी आपणास करतो आणि बाबांच्या चरणी विनम्र असे अभिवादन करतो. तदनंतर किशोर भरतस्वारे हे श्रद्धांजली अर्पण करतो.
हो तो द्या ना खाली, मीठ द्या ना खाली,
हरिभक्त परायण वाकळे महाराज हे श्रद्धांजली अर्पण करतात.
त्या पुढे गोणी द्या खाली. हा.
आज समाधी सोहळा होतो आहे. साधूचं जे येणं असतं, देवाचं येणं, साधूचं येणं आणि जीवाचं येणं. देवाचं येणं हे साधूवर अवलंबून आहे, साधूचं येणं हे साधूवरच अवलंबून आहे. आणि आपलं येणं मात्र आपल्याला कर्मभोगासाठी यावं लागतं. आणि हे जे साधू पुरुष असतात हे त्यांना जेव्हा जायचं तेव्हा ते ठरवून जातात की मी उद्या जाणार आहे, की परवा जाणार आहे. आणि तसे साधू सांगून गेले आणि त्यांनी ते म्हणजे
या फाट्या घ्या तशी.
बिरबल बाबा त्र्यंबकदास महाराज श्री क्षेत्र
पावडे याच्या पाठीमागं. हो तार आहे माग, तार घुसन रे. मी तर पावडे टाकेल बा पाठीमाग.
त्र्यंबकदास महाराज श्री क्षेत्र वसू सायगाव समाधी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, समाधी सोहळा.
आणि आचरण दिवा करो ते आपल्यातच राहतील, त्यांच्या दिव्य विचारांना आपल्यात राहतील आणि अनेकांना मार्गदर्शन पण करतील. त्यांच्या तिथेही आपल्याला शांती लाभो आणि परमेश्वर त्यांना दिव्य असं
जमेले नाही इथं.
शिव महादेवाच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
फेकू ना, फेकू नका. द्या सगळे जमा करू.
हे बघा, आता जी ही कोकणे साहेबांनी सूचना दिलेली आहे, ज्यांना काही यथाशक्ती या कार्यक्रमासाठी दान द्यायचं असेल तर त्यांनी या कार्यकारी मंडळाकडे
मी काय महाराज घ्या. हो महाराज, ठोकळे ठोकळे काय? ए नोटा नका देऊ, ठोकळे द्या, ठोकळे.
बापू दोन शब्द बोला. मला आता एक महाराज तिथं बाकीच्या रिकाम्या लोकांनी, संसारी लोकांनी मागे महाराज पडायला आलं. ते नेमकं काय काय पाहायचं समाधी सोहळ्यात? तिथं देणगी द्या ना. इकडे या, त्या पिठाच्या कोणावर उभं राहिले तुम्ही. काय काय नेमकं चालू काय?
चिल्लर द्या फक्त, नोटा नका देऊ.
सगळ्यांना विनंती, खाली बसा, बसा खाली बसा. फक्त महाराज लोक उभा राहतील, बसा ना खाली बसा त्या गोण्यावर.
तदनंतर ज्ञानेश्वर आयर साहेब यांनी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटे घेतली.
नाही नाही, इकडे नाही, तिकडून आणा ना. एकच होतं फक्त.
या इकडे या ना, इकडे या ना. बाकीचे जे उभा आहे तुम्ही त्यांनी कृपया इकडे या. हे बाकीचे मंडळी बसलेले इथं, बाहेर गावून लोक आलेले, गावात.
हे समाधीत बसले लोकांनी जरा ऐका, जे गावगाव राहिलेले बाबाजी ते लोकांना त्यांनी शांत द्या. तुम्ही बाकीच्यांनी बाजूला व्हा, तुमचं काम झालेलं आहे. आणि श्रद्धे भावाने जी काय पूजा करता येईल तुम्हाला 16 दिवस ती तुमची कामाची आहे. इथे नुसती गर्दी करून कामाचं नाही काही. आणि बाबाजीचं त्याचं स्वप्न होतं भयानक मंदिर व्हावं, ते मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर बाबाजीला ते सोडलं नाही. तुमच्या गावात सुद्धा महादेवाच्या मंदिराची बाबाजीची इच्छा होती, त्याच्या पहिल्याचं काम खोदल्यानंतर बाबाजीला
सर्व लोकांना समाधी सोहळा
लोकांना समाधी
बसून घेण्याची कृपा करा.
कमी करा. जय बाबाजी.
अरे जे उभे आहेत त्यांनी बसून घेण्याची कृपा करा.
गमेला नाही गेले.
गमेला आणा तुमचं नाही ना.
पाणी
काय रे होती नाही ना, पहा ते गमेला ना सांगा ना.
उभे असलेल्या मंडळींना हात जोडून विनंती आहे की त्यांनी बसून घेण्याची कृपा करा.
पेटी कोणाकडे पेटी?
हो. ए काळी पेटी द्या, काळी पेटी.
या बरं, एक पेटी या बरं. आहे का?
घे दोन काडे घे कधी सोबत.
चालू आहे, तिथं बसा, साहेब पुढे बसा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बिराजी बाबा, बिराजी बाबा एक अडाणी माणूस, अडाणी साधू, त्यांनी कुठलंही शिक्षण घेतलं नव्हतं आणि भक्ती कशी करावी ही भक्ती एखादा ज्ञानी माणूस नाही सांगू शकत, एखादा शिकलेला व्यक्ती नाही सांगू शकत. परंतु बाबांनी कुठलंही शिक्षण नसताना लोकांना भक्ती मार्गाला लावलं. अनेक गावामध्ये सप्ते चालू केले, अनेक गावामध्ये मंदिरं बांधली आणि बराचसा
कोपऱ्या कोपऱ्यात लावा, कोपऱ्या कोपऱ्यात खोसा ना अशा. चेतलं नाही त्याच्या, चेतलं नाही चांगले.
ज्यावेळेस घरी जायचे
दोन तीन काड्या घे एकटी. त्या कोपऱ्यात लावा तिकडं.
व्यक्ती म्हणून ते राहायचे, त्यांच्याविषयी इतका प्रेम भाव प्रत्येकाच्या मनात होता. त्यांची आवड प्रत्येकाला वाटायची की आपल्याला भेटावं, आपल्याला यावं, आपल्या घरी यावं.
अशा प्रकारचे व्यक्तिमत्व बाबांचं होतं. ज्यावेळेस ते गावात आले किंवा घरी आले तर ते देवासाठीच काहीतरी मागायचे, देवाच्या कार्यक्रमासाठीच काहीतरी मागायचे, स्वतःसाठी त्यांनी काही केलेलं नाही. साधूला जे योग्य असतं वागायचं असतं ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी साध्य केलं. त्यांच्या गळ्यामध्ये झोळी, आणि झोळीतच त्यांचा सगळा संसार. रामदास स्वामी
आता बस इथं अर्ध दे ना, अर्ध इकडे दे.
थांबले नाही, झोळी घेऊन प्रत्येक गावाला गेले.
अर्ध इकडे घे, अर्ध इकडे घे.
त्याचप्रमाणे या साधूंनी सुद्धा त्यांचा संसार हा त्यांच्या झोळीमध्ये ठेवला आणि तो फक्त परमार्थासाठी काम येईल.
अनिल, अर्ध इकडे घे.
ज्या गावाला बी त्यांनी गेले ते पैसे तिथे जे जमा व्हायचे ते त्याच गावाला देऊन टाकायचे आणि त्या गावाला सांगायचे काहीतरी मंदिर बांधा, कुठेतरी देवाचं मंदिर करा, त्यामध्ये सहकार्य घ्या. अशा असलेले व्यक्तिमत्व आज आपल्याला या साधूचं आज आपण दर्शन घेतोय समाधी सोहळ्याचं. आपलं भाग्य आहे की अशा या संताला समाधी सोहळ्याला आपली उपस्थिती सगळ्यांची लाभली.
गोणी घेतो बाई, पाय
लोक आहोत.
बरं, ही पुढची द्या ना आधी.
या कमिटीनं या ठिकाणी निर्णय घेतला.
द्या दोन्ही महाराजकडे द्या.
की
फोडेल मानती.
16 दिवस हा सोहळा या ठिकाणी चालू राहणार आहे. त्याचं नियोजन या ठिकाणी केलं.
ए, झापणार नाही त्या महाराजला.
अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये आहेत, ते निर्णय घेतील.
दे, दे, दे.
16 दिवस हा समाधी सोहळा.
खाली टाकली ते चालन, कोपऱ्यात टाक.
सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी त्या दिवशी सहकार्य करावं. सगळ्यांच्या वतीनं तो कार्यक्रम राहील. अशा सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करून माझ्या या ठिकाणी त्यांच्या वतीनं बोलायचे दोन शब्द पूर्ण करतो. तदनंतर नारायण भाऊ देवरे, नारायण भाऊ देवरे.
मीठ, ठोसर मीठ, जाड मीठ. खाली ठेवून पाठीमागं पाठी.
झालं आता इकडे, इकडे.
थांब, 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 थांब.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मनोबुद्ध्यहंकार चित्तानि माहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च रूपे न तेजो न वायु. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. करून जावे असे काही विनोदून गाताना, गणू यावा जगात साऱ्या निरोप शेवट देताना. आज संत महंत त्र्यंबकदास महाराज उर्फ विराजी बाबा यांचा समाधी
सोहळ्याचा योग आलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधी प्रसंगी जे संत महंत जमा झाले होते, भरपूर लोकसंख्या आम्हाला आज बघायला मिळत आहे. हे खरोखर आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. बाबांचं जीवन अत्यंत सरळ आणि साधं होतं. भक्तिमय वातावरणात त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य काढलेलं आहे. आणि अशा महात्म्याला मृत्यू त्याच प्रकारे आलेला आहे. म्हणतात ना, शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. काल श्रावणी सोमवाराचा पहिला दिवस, या दिवशी बाबांनी आपला देह शिवतत्वामध्ये विलीन केलेला आहे. बाबा आयुष्यभर संन्यासी जीवन जगले.
ए कमी भरा रे, मोठ्याला कमी रे.
संन्यासी कसा असावा याची व्याख्या श्रीमद शंकराचार्यांनी केलेली आहे की करतल वृक्ष तरुतल वास ततपिद वृक्ष त्याच्या पाच भज गोविंदम भज गोविंदम. तळ हातावर कशी लढून भिक्षा घ्यायची, आपल्या जीवनाचा उदरनिर्वाह करायचा, धनसंचय करायचा नाही. बाबांनी नेमके आयुष्यभर तेच केलेलं आहे. आणि आज बाबाने अशा शुभ पर्व कालावर आपला देह शिवतत्वात विलीन केलेला आहे. शेवटी मृत्यू म्हणजे काय? जीवाचं शिवाचं होणारा मिलन म्हणजे मृत्यू. आत्म्याचं रूपांतर, देहाचं वेषांतर म्हणजे मृत्यू. आपला इहलोकाचा प्रवास सोडून अनंताच्या प्रवासात निघून जाणे म्हणजे मृत्यू. आज बाबाने नेमकी तोच योग साधलेला आहे. मी खरोखर बाबा ज्या ज्या स्थळी गेले, ज्या ज्या ठिकाणी चरणस्पर्श झाले, त्या त्यातून तीर्थक्षेत्र निर्माण झालेलं आहे. आज अशा तीर्थक्षेत्री बाबांचा समाधी सोहळा योग
ए मीठ द्या ना रे, मीठ कोण आहे तिथं?
बाबाजीच्या चरणी बाबांच्या भावपूर्ण
द्या ना मग, द्या कोणी द्या ना. ए कोणी द्या ना, त्याला द्या ना, दोन तीन कोणी आहे ना त्या द्या ना.
हरिओम
ए मीठ टाका ना.
सर्वांना विनंती असेल की आता या ठिकाणी गणपतीची आणि महादेवाची आरती होईल. सर्वांनी जागेवर बसून जायचं आणि या ठिकाणी तुळशी सोहळ्याच्या वेळेस सर्वांनी अनेक भाविक भक्तांनी या ठिकाणी हजर राहायचंय. सर्वांना विनंती असेल, ज्या ज्या भाविक भक्तांना षोडशी सोहळा अनेक साधू संत या ठिकाणी आले पाहिजे, त्यांना सन्मान त्या ठिकाणी त्यांचा झाला पाहिजे. त्या उक्तीप्रमाणे सर्व ग्रामस्थांनी सर्वांना विनंती असेल, षोडशी सोहळा असा थाटामाटामध्ये भव्य संतांची मिरवणूक वगैरे त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. म्हणून ज्या ज्या भाविकांना आता कोणीतरी सांगितलं आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधू असं करू आहे की नाही, षोडशी सोहळ्याच्या वेळेस किंवा आता जे ग्रामस्थ असतील त्यांच्याकडे ज्यांना ज्यांना काही योगदान करायचं असेल त्यांनी त्यांच्याकडे जमा करा, जेणेकरून बाबाचं मंदिर सुद्धा होईल, षोडशी सोहळा सुद्धा भव्य अशा थाटामाटामध्ये त्या ठिकाणी संपन्न झाला पाहिजे.
आरती चालू आहे बघा. थांबा त्याला, थांबा.
म्हणून ज्यांना कोणाला स्वतःची अर्पण करायची त्यांनी इकडे यायचं नाही की आरती चालू झाली. धन्यवाद.
वार्ता विघ्नाची
सर्वांगी सुंदर
गणपती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.